नवी मुंबईतील बेलापूर मतदारसंघाच्या नवनियुक्त आमदार मंदा म्हात्रे यांनी आज नवी मुंबई महापालिकेच्या निवडणुकीनंतर पहिला दौरा केला आहे. यावेळी त्यांनी आयुक्त कैलाश शिंदे यांची भेट घेतली आहे. यावेळी त्यांनी विविध विषयांवर चर्चा केली आहे. रुग्णालय, पालिका परिसरातले इतर प्रस्तावित कामे आणि अनेक लोकाभिमुख आणि मूलभूत सुविधा याबाबत सविस्तर चर्चा केली आहे. यावेळी मंदा म्हात्रे यांनी आपण तिसऱ्यांदा विधानसभेवर निवडून आलो आहोत. अनेक कामे आजही प्रलंबित आहेत, ती पूर्ण करणे माझे काम आहे. याबाबत आज आयुक्तांसोबत प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न, अनधिकृत झोपडपट्टी, फेरीवाल्यांचा प्रश्न यासह इतर अनेक बाबींवर सकारात्मक चर्चा केली असून आचारसंहिता संपल्याने पुढील कामे काही दिवसात प्रलंबित कमी मार्गी लागणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे.
पहिली गोष्ट, निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि आपल्याला माहिती आहे, निवडणूक झाल्या झाल्या मी दुसऱ्याच दिवशी दरवेळी कामाला लागते. 5 वर्ष काम करत असते आणि मग केलेल्या कामाचं नियोजन, केलेल्या कामाचं तुम्हाला मी जाहीरनामा देत असते, काय काम केलं. कालपासून काम मी सुरू केलेलं आहे. कामाची सुरुवात झालेली आहे. ज्या काही मागण्या होत्या त्या मी मागितलेल्याच आहेत आणि अजून काही करायच्या असतील नवीन, ज्या लोकांच्याकडनं आलेल्या आहेत काही सूचना, त्यासाठी आज मी आयुक्तांची भेट घेतली. निवडणुकीनंतर ही पहिली भेट होती. बरीच कामं खोळंबलेली आहेत, त्या कामासाठी आज ही भेट होती. तिसऱ्यांदा निवडून आल्यानंतर सुद्धा जर गावठाणाचा प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न सुटत नसेल तर त्यासाठी त्यांच्याशी चर्चा केली आणि येणारा मुख्यमंत्री बसणार पहिल्याच आठवड्यामध्ये गावठाण विस्तारासाठी आपल्याला काय करता येईल नेमकं आणि कशा पद्धतीने प्रकल्पग्रस्तांना सवलत उपलब्ध करून देता येईल बांधकामामध्ये, त्या पद्धतीने त्यांनी आराखडा बनवलेला आहे. तो आराखडा बनवल्यानंतर तो आम्ही पास करू, जनतेसाठी ठेवू, जनतेच्या त्याच्यावरती आम्ही ओपिनियन मागू आणि मगच तो जाहीर करू. त्याला गावठाणला प्रकल्पग्रस्तांना प्राधान्य देण्यात येईल. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न यांचा पुतळा या बेलापूर मतदारसंघात व्हावा अशी माझी इच्छा होती. इलेक्शनच्या अगोदर मी मागणी केली होती, त्याच्यासाठी आज चर्चा केली. प्रकल्पग्रस्तांची मुलं असतील कायमस्वरूपी करायची, हॉस्पिटल मेडिकल कॉलेजचं टेंडर झालेलं आहे, वीज प्रकल्प असेल, सोलर प्रकल्प असेल, अशा वेगवेगळ्या प्रकल्पावर आपण आज चर्चा केलेली आहे. ज्या नव्या मुंबईतले नगरसेवकांच्या काही थोड्या बहुत सूचना होत्या, आजी माजी त्यांच्या सूचना त्यांना दिलेल्या आहेत. विरंगुळा केंद्र असतील, गार्डन असतील, पाम बीचवर 50मध्ये एकही गार्डन नाही, एकही प्लॉट नाही, ते दीपक पवारांनी मागणी केली, राजू तिकोणींनी मागणी केली. या सगळ्यांनी आपापल्या मागण्या आज माझ्या नेतृत्वामध्ये इथे केलेल्या आहेत. आणि मी त्यांना सांगितलं, येणाऱ्या भविष्यामध्ये जी महानगरपालिकेची आता निवडणूक आहे तर सर्व लोकांची कामं झाली पाहिजे. फेरीवाल्यांचं जे वाढलेलं आहे, वाशी सानपाडा जे बाहेर फेरीवाल्यांनी कॅप्चर केलेलं आहे ते सगळं काढून ते स्वच्छ करून तिथे लोकांना जाण्या येणाऱ्यांना व्यवस्था व्यवस्थित झाली पाहिजे. अनधिकृत कुठे बांधकामं होत असतील तर ती थांबवली गेली पाहिजे किंवा बांधली असतील ते निष्काळजी केली पाहिजे. ज्या कोणी रिझर्व्ह प्लॉटवरती पालिका सिडकोचं काम केलं असेल त्याच्या, कारण आता कसं आहे, हे शहर स्वच्छ करावंच लागेल. प्रत्येकाने बांगलादेशी याच्या झोपडपट्ट्या बसवलेल्या आहेत, तिथे लक्ष द्यायला सांगितलेलं आहे. तिथे दारूचे, जुगाराचे, ड्रग्सचे, गुटख्याचे, अफीमचे, गांजाचे धंदे चालतात. अनैतिक काही ढाबे आहेत त्याच्यातून चालतात. त्या सगळ्यावरती लक्ष दिलं गेलं पाहिजे. हे स्वच्छ आणि सुंदर शहर राहिलं पाहिजे, गुन्हेगारी मुक्त शहर राहिलं पाहिजे. लवकरच मी कलेक्टरची भेट घेऊन सर्वधर्मीय स्मशानभूमीसाठी 10 एकर भूखंड मागणार आहे, मोठमोठ्या गार्डनसाठी मागणार आहे. लवकरच सिडकोची 2-4 दिवसात MD आले का भेट घेऊन त्यांच्याकडे काही मागण्या आहेत त्या मागणार आहे. अशा पद्धतीने माझ्या कामाची सुरुवात मी या सगळ्या लोकांच्या नेतृत्वात मी केलेली आहे आणि सगळ्यांच्या सहकार्याने, आपल्या सहकार्याने येणाऱ्या अधिवेशनामध्ये वेगवेगळे प्रश्न या नवी मुंबईचे असतील, मग ते गुन्हेगारी असेल किंवा फेरीवाले असतील किंवा अनधिकृत बांधकाम असतील, या सगळ्यांवरती येणाऱ्या अधिवेशनात मी आवाज उठवणार आहे. गावगावठाणमध्ये घरं तोडू नका असं आज आम्ही पालिका आयुक्ताला सांगितलेलं आहे की ज्यांची घरं सनद आहे, सगळं आहे, तिथे तुम्ही तोडता. जे भूखंडावरती गार्डन भूखंड असतील, शाळेचे भूखंड असतील, त्याच्यावर बांधकाम केलं असेल ते तुम्ही काढून टाका. पण जे गावामध्ये लोक स्वतःच्या घरावर घर आज बांधू शकत नाही त्यासाठी पहिल्या प्रायोरिटीनी मुख्यमंत्र्यांकडे मिटिंग करून हा प्रश्न सोडवण्याचं काम आम्ही करणार आहे आणि लवकरच प्रकल्पग्रस्तांना आम्ही हा दिलासा देणार आहे.